देखील करू शकत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत.
राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता बघा, अधिवेशनामध्ये आता पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता पूर्णपणे २,००० रुपये इतकी रक्कम जमा सुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे रक्कम सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र जिल्ह्यामध्ये आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, या 17 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आता रकमेचं वाटप झालं असून आत्ताच अधिवेशनामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आम्ही आता DBT अंतर्गत २,००० रुपये सोडले असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम हस्तांतरित झाली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा व मोठा आर्थिक दिलासा मिळणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, अखेर नमोच्या हप्त्याचा अधिवेशनामध्ये तिढा सुटला. खूप दिवसाची अखेरची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपली. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम जमा होऊ लागली आहे. बघा, पात्र शेतकऱ्यांचे आता खाते चेक करावे. बघा, पूर्णपणे आता रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण जिल्ह्यात रक्कम जमा होणार नाही, परंतु आता पात्र 17 जिल्ह्यामध्येच रक्कम जमा होणार आहे. ती यादी पुढे आपण बघणार आहोत. बघा, फक्त 17 जिल्ह्यामध्येच पूर्णपणे रक्कम जमा होणार आहे. बघा, या 17 जिल्ह्यामधील जे शेतकरी असाल, जर तुम्ही तिथे राहून शेती करत असाल तर पूर्णपणे आता रकमेचा वाटप झाला असून पात्र जिल्ह्यामध्ये आता रक्कम पूर्णपणे आता सोडण्यात आलेली आहे. असं बघा, DBTमध्ये पूर्णपणे आता काम झालं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, DBTचं काम पूर्णपणे झालेलं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात, 17 जिल्ह्यात DBTचं काम पूर्ण झालं आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता 2 ते 3 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला कोणताच व्हिडिओ बघायची गरज नाही. बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस बघू शकता, स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे आता अधिवेशनामध्ये सांगितलं आहे की पूर्णपणे शेतकऱ्यांना २,००० रुपये इतकी रक्कम त्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं आहे. बघा, 17 जिल्ह्याची यादी पुढे आपण बघणार आहोत. बघा, यादीसुद्धा शासनामार्फत जाहीर करण्यात आलेली होती. 17 जिल्ह्यामध्ये आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं आहे. बघा, पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता २,००० रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, २,००० रुपये इतकी रक्कम पूर्णपणे आता सोडण्यात येणार आहे. बघा, म्हणजे आता पूर्णपणे DBTचं काम झालं आहे, म्हणजेच की आता सोडण्यात आलेली आहे. बघा, बहुतांश जिल्ह्यामधील DBTचं काम बाकी होतं, परंतु त्या जिल्ह्यातील DBTचं काम चालू असल्यामुळे आता तेथील जिल्ह्यात रक्कम सोडण्यात येणार आहे. बघा, पात्र जिल्ह्यात 17 जिल्ह्यातील DBTचं काम पूर्ण झालं असून 17 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रकमेचं वाटपसुद्धा झालेलं आहे. बघा, त्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा व मोठी आर्थिक मदत झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे २,००० रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून आता शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, मोठा आर्थिक फायदा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा, मोठा आर्थिक फायदा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून आता तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा, मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. यामार्फत शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली असून आता तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा 17 जिल्ह्यातील यादीचं नाव बघत चला आता. यामध्ये बघा छत्रपती संभाजीनगर. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल, बघा येथे राहून जर तुम्ही शेती करत असाल तर पूर्णपणे रकमेचं वाटप केलं जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा येथील डीबीटीचं काम आता चालू आहे. बघा डीबीटीचं काम आता चालू आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे फार्मर ID असेल, EKYC असेल, हे काम हे लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रकमेचं वाटप होईल व तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा, मोठा आर्थिक फायदा मिळेल, कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं आहे. बघा या पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली आहे. बघा यामध्ये बघत चला आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुका असेल, बघा शेतकरी मित्रांनो तालुकेसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. बघा पैठण तालुका असेल, त्याचप्रमाणे शेवगाव तालुका असेल, बघा सोयगाव तालुका असेल, बघा शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे बघा सिल्लोड तालुका असेल, त्याचप्रमाणे बघत चला आता फुलंब्री तालुका असेल. बघा यामध्ये पूर्णपणे आता डीबीचं काम झालं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा केली गेली आहे, म्हणजेच की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा बघा दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा फायदा, मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटपसुद्धा झालेलं आहे. बघा वाटपसुद्धा झालेलं आहे. या पात्र जिल्ह्याची यादीसुद्धा पुढे बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण व दिलासा देणारी अपडेट कळेल. बघा यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, बघा यामध्ये दुसरा तालुका आहे म्हणजेच की सॉरी दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की जालना. बघा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, मोठा आर्थिक फायदा. बघा फायदा झाला म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे, सोडण्यात आलेली आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहेत बघा, अशा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, मोठा आर्थिक फायदा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पूर्णपणे आता रकमेचं वाटप झालं आहे. बघा, २,००० रुपये इतकी रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. बघा, DBT अंतर्गत रक्कम पूर्णपणे DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. बघा, सातारा जिल्ह्यातील यादीमध्ये जालना जिल्हा आहे. बघा, संभाजीनगर जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, त्याचप्रमाणे शेतकरी बीड जिल्हा. बघा, बीड जिल्ह्यातील पूर्णपणे रकमेचं वाटपसुद्धा झालेलं आहे. बघा, वाटपसुद्धा झालेलं आहे. येथील DBTचं काम पूर्ण झालं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, येथील DBTचं काम पूर्ण झालं असून आता पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती DBT अंतर्गत म्हणजे की डायरेक्ट DBT transfer अंतर्गत रक्कम पूर्णपणे जमा झालेली आहे. बघा, रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता जमा झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली आहे, सोडण्यात आलेली आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, मोठा आर्थिक फायदा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पुढे व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत कोणकोणत्या तालुक्यातील, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. यामध्ये बघत चला आता, यामध्ये चौथा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो धाराशिव. बघा, धाराशिव जिल्ह्यातील जर तुम्ही शेती करत असाल, बघा शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा सुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, मोठा आर्थिक फायदा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांना मोठा दिलासा सातारा जिल्ह्यात. बघा, सातारा जिल्ह्यात पूर्णपणे आता रकमेचं वाटप सुद्धा झालेलं आहे. या सातारा जिल्ह्यातील जर तुम्ही शेती करत असाल, बघा शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा सुद्धा झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करण्याची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे २,००० रुपये बघा शेतकरी मित्रांनो, २,००० रुपये इतकी रक्कमसुद्धा सोडण्यात आलेली आहे. पात्र शेतकऱ्यांना अखेर मोठा आनंदाचा व मोठा दिलासा देणारा निर्णय शासनाने घेतला आहे, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालेलं आहे. बघा, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्याची यादी सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, यामध्ये बघा अहिल्यानगर. बघा, तुम्ही जर अहिल्यानगरमध्ये राहून जर शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा, रक्कम पूर्णपणे सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्ण रक्कम सोडण्यात आलेली आहे. बघा, त्यामुळे शेतकरी मित्रांनो पुढील यादी आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत, येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट मिळत राहील. भेटत राहा सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.